श्री गुरुभ्यो नमः. मी आपल्याला आमंत्रण देते आहे. 12 जुलै 2025 रोजी दुपारी ठीक 3:30 वाजता गुगल मीटच्या माध्यमातून ऑनलाईन कार्यशाळेमध्ये आपण भेटणार आहोत. या सेशनमध्ये मंगलम ही जी आपली ऑनलाईन कार्यशाळा आहे तिच्या माहितीपर सत्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्यातील महालक्ष्मी अर्थात धनसंपत्ती, आपलं आरोग्य आणि आपले नातेसंबंध याच्यामध्ये संतुलन साधत आपल्या आध्यात्मिक उन्नतीच्या दिशेनं काय काय प्रयत्न करू शकतो आणि ते किती सहजपणे आपल्याला करता येतात याची इत्यंभूत माहिती या कार्यशाळेमध्ये आपल्याला मिळणार आहे. याच कार्यशाळेची पूर्वतयारी म्हणून 12 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता हे मोफत सेशन ऑनलाईन स्वरूपात आयोजित करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला गुगल मीटची लिंक मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून आपण त्या दिवशी गुगल मीटच्या रूममध्ये उपस्थित राहायचं आहे. भेटूयात तर मग 12 जुलै 2025 रोजी दुपारी ठीक 3:30 वाजता मंगलम या कार्यशाळेच्या ऑनलाईन रूममध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.